या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन तुमच्या समोर आहे. नवीन बॅच चालू केली आहे वनरक्षक आणि वनसेवक भरतीची. कंबाईन बॅच आहे कारण की सिलेबस कंबाईन आहे. काही वन विभागासंदर्भातले लेक्चर्स त्या ठिकाणी मी घेणार आहे. या बॅचला ऍडमिशन चालू आहे. तुम्ही या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी या नंबरवर. ओके, ग्रामसेवकची सुद्धा स्पेशल बॅच चालू आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. सुरुवात करूया आपण. आहे ना, वनरक्षकचे आलेले काही प्रश्न घेतोय, काही सराव प्रश्न आहेत, मिक्सिंग आहे कारण वनसेवकच्या याच्या आधी काही पेपर झालेला नाही. पण हे प्रश्न जर तुम्ही सोडवले तर निश्चितपणे आगामी काळामध्ये जेव्हा ही परीक्षा होतील तेव्हा तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. चंद्रोदय या शब्दाचा विग्रह सांगा म्हटलंय बघा. विग्रह म्हणजे फोड करा. चंद्र अधिक उदय, चंद्र अधिक उदय, चंद्र अधिक दय, चंद्र अधिक उदय, चंद्रोदय. संधियुक्त असा हा शब्द आहे. तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. अ अधिक उ, काय? अ अधिक उ, अ अधिक उ चा बनतो ओ. मग तसा कुठे झालेला आहे? एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. याला ना खरं म्हणजे गुणादेश संधी असं म्हटलं जातं. काय? गुणादेश संधी असा त्यासाठी शब्द आहे. गुणादेश मध्ये काय होतं? अ ऑब्लिक आ च्या पुढे उ ऱ्हस्व किंवा दीर्घ असेल तर ओ बनतो, किंवा अ ऑब्लिक आ च्या पुढे जर रू असेल तर त्याचा तो अर बनतो. म्हणजे बघा, एकतर ओ बनत असेल किंवा अर बनत असेल, बघा बरं का, तर गुणादेश संधी होतो. म्हणजे गजेंद्र हा शब्द आहे. गजेंद्र, गज अधिक इंद्र, गजे ए गजेंद्र, त्याचाच भाग आहे. महा अधिक उत्सव, महोत्सव, त्याचाच भाग आहे. चंद्र अधिक उदय सेम आहे. अ किंवा आ त्याच्या पुढे उ ऱ्हस्व किंवा दीर्घ येत असेल तर त्याचा ओ बनतो आहे. लक्षात ठेवावा लागेल. या ठिकाणी आपण पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, सद्भावना हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? बघा, सद्भावना, विसर्ग संधी, स्वर संधी, व्यंजन संधी, हल संधी. सद्भावना हा शब्द कोणत्या संधीचं उदाहरण आहे? विसर्ग, स्वर, व्यंजन. आता याची आधी फोड करता आली पाहिजे. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सद्भावनाची फोड आहे ना, सत अधिक भावना, सत अधिक भावना अशी होते. सत त तचा द बनतोय, व्यंजनामध्ये बदल होतोय. कशात बदल होतोय? व्यंजनामध्ये बदल होतो आहे. असा बदल होत असेल त थ द तिसरं व्यंजन येत असेल तर त्याला आम्ही तृतीय व्यंजन संधी असे म्हणतो. तृतीय व्यंजन संधी असं आम्ही त्याला म्हणतो. जसं जगदीश्वर, वागीश्वर. तुमच्या समोर उत्तर येत आहे व्यंजन संधी असं हे उदाहरण असणार आहे. बघा मी डिटेलमध्ये घेतोय. निश्चितपणे तुम्ही या प्रश्नांचा सराव आतापासून जर केला तर परीक्षा जवळ आल्यावर तुम्हाला अडचण येणार नाही. नाहीतर मग जाहिरात निघली की मग मी अभ्यास करेल, त्यांचं सिलेक्शन कधीच होत नसतं, लक्षात घ्या. वधूचं अनेक वचन, एकच वधू आहे, अनेक काय, विधवा, वधवा, विधुर, वधू. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा तीन नंबरचा प्रश्न आहे, वधू एकच वधू असेल तर त्याचं अनेक वचन काय होतं? एकच देव असेल अनेक वचन काय होणार? एकच कवी असेल अनेक वचन काय होणार? इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. बघा इंटरेस्टिंग आणि महत्वाचा असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. एक वधू असेल अनेक वधूच, एक असू द्या अनेक असू द्या, वधूच वधूच होणार, वधवा वगैरे असं काही होणार नाही. भाजीपाला या शब्दाचं लिंग ओळखा. पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग, उभयलिंग. भाजीपाला बघा हा आहे ना सामासिक शब्द आहे. सामासिक शब्दाचं लिंग हे कशावरून ओळखलं जातं? ती भाजी, तो पाला. बघा ती भाजी तो पाला. शेवटचा शब्द कोणता आहे? पाला. त्यावरून ओळखला जाणार भाजीपाला, पुल्लिंगी शब्द, तो भाजीपाला असं आम्ही म्हणणार आहोत. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. मी म्हटलो ती भाऊ बहीण, भाऊ बहीण, बहीण काय, ती बहीण, तो भाऊ नाही, ती बहीण. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. आपण पुढे जातोय. खालील कोणता शब्द अनेक वचनी नाही म्हटलंय बघा. झाडे, डोंगर, मासा, लाडू. एक असेल तर काय म्हणणार, अनेक असेल तर काय म्हणणार? पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एक झाड असेल अनेक झाडे होणार. बघा एक झाड आहे त्याचे अनेक झाडे झाले. एक डोंगर आहे अनेक काय डोंगरे होणार का? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. एक डोंगर आहे अनेक डोंगरच असतात. एक मासा असेल अनेक मासे असतात. एक लाडू असेल अनेक लाडू असतात. लाडूचं लाडूच आहे, लाडवा नाही येणार. म्हणजे इथे मासे पाहिजे होतं. आमचं उत्तर तीन येत आहे, लक्षात घ्या. ओके. ससा ससे, रस्ता रस्ते, आंबा आंबे, आलं पाहिजे. मी पुढे जातोय. शक्य क्रियापद असणारं वाक्य कोणता? बघा शक्य क्रियापद. मी अभ्यास करत नाही, मी आता जातो, मला तिखट खावं होते, मी गावाला जात आहे. शक्य काय आहे? जे पॉसिबल आहे. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. शक्य आहे, पॉसिबल आहे, त्याला आम्ही काय म्हणतोय? मी अभ्यास करत नाही, काही विशेष नाही. मी जातो सरळ साधे क्रियापद खाववते, मला हे पॉसिबल आहे, मला हे जमतंय. तीन नंबरचं उत्तर तुम्हाला जमलं पाहिजे. मला तिखट खाववते. आळवावरचे पाणी याचा अर्थ कोणता? बघा इंटरेस्टिंग आहे. अर्धवट अर्धवट ज्ञानी, क्षणभंगूर गोष्ट, निष्फळ चर्चा, अंधाधुंदी कारभार. आळवावरचं पाणी कशाला म्हणणार तुम्ही? इंटरेस्टिंग या, महत्वाचं आहे. नवीन आहे, थोडासा अलंकारिक शब्द म्हणूया आपण याला, पण उत्तर जमलं पाहिजे. आळवावरचे पाणी म्हणजे क्षणभंगूर गोष्ट. हे अर्धवट ज्ञानी आम्ही उंटावरच्या शहाण्याला म्हणणार. निष्फळ चर्चा आम्ही कशाला म्हणणार? बघा ही निष्फळ चर्चा आम्ही करतोय, त्याला काय म्हणणार आम्ही? भारी. अंधाधुंदी कारभारासाठी कोणता शब्द आहे? अलंकारिक शब्दावरचा प्रश्न. अलंकारिक शब्द. आणि मी तुमची जी बॅच आहे वनरक्षक वनसेवकची बॅच, त्याच्यामध्ये अलंकारिक शब्दांवर एक दोन तीन स्पेशल लेक्चर घेतलेले आहे, अजून काही घेणार आहे. आणि टेन पी एमचे लाईव्ह सेशन तुम्हाला निश्चितपणे बघायचे आहेत. जे जे बॅचला जॉईन विद्यार्थी मित्र आहेत किंवा जे जॉईन होणार आहेत, मी टेन पी एम डेली घेतोय. टीसीएसचे वेगवेगळ्या एक्झामचे सगळे प्रश्न त्या ठिकाणी मी घेणार आहे, कारण तुमची परीक्षा टीसीएस घेणार आहे. वनरक्षक वनसेवक. दोन हात करणे म्हणजे काय? बघा, लग्न करणे, बक्षीस देणे, सामना करणे, हात मिळविणे. दोन हात करणे म्हणजे काय? आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वाक्प्रचारावर हा प्रश्न आहे. दोन हात करणं म्हणजे एखाद्या बाबीचा सामना करणं, एखाद्या संकटाचा सामना करणे, दोन हात करणे. इंटरेस्टिंग आहे. मी तुम्हाला म्हटलं ग्रहण सुटणे म्हणजे काय, तर तुम्ही काय म्हणणार? ग्रहण सुटणे यासाठी तुम्ही काय म्हणजे याचा अर्थ काय सांगणार आहे तुम्ही? इंटरेस्टिंग आहे. असे अनेक वाक्प्रचार तुम्हाला विचारले जातील परीक्षेमध्ये. पुढे जातोय. काय ते एकदाच सांगून टाक. या वाक्यातील सर्वनाम ओळखा. सर्वनाम ओळखा म्हटलंय. आता कालचा जो पेपर झाला ना मुख्य सेविकेचा, बालविकाचा, त्याच्यामध्ये सर्वनाम ओळखा अनेक वेळा आला प्रश्न. एकदाच काय सांगून टाक. बरं, त्या सर्वनामाचा प्रकार कोणता, हाही प्रश्न तुम्हाला पुढे येऊ शकतो. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. तुम्ही सामान्य सर्वनाम तुम्हाला माहिती आहे, सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम तुम्हाला माहिती आहे. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम तुम्हाला माहित आहे का? तुम्हाला त्यावर उत्तर देता आली पाहिजेत. आता काल प्रश्न आला होता एक, कोण ही गर्दी? मला का कोणतरी पाठवलं कालच्या, कोण ही गर्दी यामधला सर्वनाम कोणता असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. सरळ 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 होतं ना, कोण ही गर्दी काय ते एकदाच सांगून टाक, सरळ सरळ. हे अनिश्चित सर्वनाम नक्की कोणी कळतच नाही आम्हाला. मी पुढे जातोय. सूत या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द ओळखा. सूत हा दीर्घ आणि ऱ्हस्वामध्ये फरक आहे. सुता, सुती, सुतनी, पुत्र, विरुद्ध लिंगी शब्द ओळखा. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. तो सूत आहे ती कोण? तो सूत आहे ती सुती.
बघा, तो सूत आहे, ती सुती. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे. मी पुढे जातोय. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. मी देवाला नवस केला या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. आता अधोरेखित कशाला करतोय ते मी सांगतो तुम्हाला. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. सलाते सला नाते प्रत्यय या ठिकाणी लावलेला आहे. मी देवाला नवस केला, देवाला, सलाते सला नाते. बघा, स ला ते, स ला ना ते, द्वितीय विभक्ती. बघा, मी देवाला नवस केला, द्वितीय विभक्ती या ठिकाणी लक्षात ठेवायची आहे. मी पुढे जातोय. ही गंगा पवित्र नदी आहे या वाक्यातलं विशेषण कोणतं? गंगा पवित्र नदी आहे विशेषण. पहिला तर कट होणार तुमचा आहे. बघा, विशेषण असू शकत नाही, नदी विशेषण असू शकत नाही, गंगा नदी विशेषण असू शकत नाही. विषय काय? कशी नदी आहे? पवित्र नदी आहे. या ठिकाणी विशेषण पवित्र येणार आहे. पवित्र काय? त्या नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द तुम्हाला माहित असला पाहिजे. मी पुढे जातोय. भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. शांती, खंत, संत, वात्सल्य. भाववाचक नाम नसलेला शब्द. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. शांती भाववाचक आहे, खंत भाववाचक आहे, वात्सल्य भाववाचक आहे. भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. बघा, भाववाचक नाम नसलेला शब्द जो आहे तो संत, सामान्य नाम आहे. संत हा सामान्य नाम आहे, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न, कडू कारले तुपात तळे साखरेत घोळले तरी ते कडू ते कडूच. बघा, या म्हणीशी साधर्म्य साम्य नसलेली म्हण कोणती? हा प्रश्न भारी आहे. अशा प्रश्नाची उत्तर तुम्हाला देता आली पाहिजे. कुत्र्याची शेपूट नळीत घातले वाकडे ते वाकडेच, कोळसा उघडावा तितका काळाच, पालत्या घड्यावर पाणी, जित्याची कोड मेल्या वाचून जात नाही. तीन समानार्थी आहे. मजा आहे. असे प्रश्न जरा तुम्ही जर शिकलात ना मजा आहे. म्हणजे एखाद्याची सवयच मोडत नाही बाबा. म्हणजे कुत्र्या शेपूट वाकडे ते वाकडच, कोळसा किती उघडला त्याच्यात काही बदल होणार नाही. हा, हे पालथ्या घड्यावर पाणी जरा वेगळं आहे, डोक्यात ना घुसणे एखाद्याच्या, त्याला काही आपण किती हे दिलं त्याला फरक पडणार नाहीये. जित्याची खोड मेले वाचून जात नाही. इथे तीन नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. मी पुढे जातोय. अंत या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द. बघा, समानार्थी नसलेला शब्द. शेवट, समाप्ती, अंधकार, मृत्यू.
अंत म्हणजे काय? शेवट आहे. अंत म्हणजे समाप्ती आहे. अंधकार की मृत्यू समानार्थी कोणता नाहीये. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अंधकाराला आम्ही अंत नाही म्हणजे मृत्यू म्हणजे अंत आहे. अंधकार म्हणजे तमा, तमा, अंधार हे याच्या समानार्थी शब्द वेगळे, अंधार तम वगैरे ते शब्द वेगळे आहे. काळोख असा एक शब्द त्याला आणखी आपण घेऊ शकतो. बघा हे लहान लहान गोष्टी आहे आणि तुम्हाला या लहान लहान मध्येच मार्क्स घ्यायचे, आउट ऑफ मार्क्स घ्यायचे आहेत, तुम्ही ते घेणार आहात. आई जेऊ घालेना बाप भीक मागू देईना म्हणीचा अर्थ पर्यायातून निवडा. चलो बघा बरं का, घरात गरिबीची परिस्थिती असणे, आई वडिलांचा लाडका नसणारी परिस्थिती, दोन्हीकडून अडचणीत सापडलेल्या माणसाची अवस्था, घरात सतत भांडणाची परिस्थिती, आई जेऊ घालेना बाप भीक मागू देईना म्हणीचा अर्थ काय? सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. इकडे आड तिकडे विहीर माहिती तुम्हाला, इकडे आड तिकडे विहीर, ही ही दोन्हीकडून अडचणीत सापडलेला असेल ना त्याची अवस्था जी होती ना ती ही आहे. वाच्यता विरुद्धार्थी शब्द कोणता? अलिप्तता, गुप्तता, शांतता, सार्वजनिक. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, वाच्यता. एखाद्या गोष्टीची आपण वाच्यता करतोय. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, वाच्यता करणे आणि एखादी गोष्ट शांत जशी तशी ठेवणे. अलिप्तता नाही म्हणणार आम्ही. तुम्ही म्हणाल शांतता का? शांत बस नाही, गुप्तता म्हणू आपण त्याला. जो माहिती अधिकार कायदा आहे तो वाच्यतेशी संबंधित आहे. याचा जुना जो कायदा होता तो गुप्ततेशी संबंधित होता, आम्हाला माहित असलं पाहिजे. बुडत्याचा पाय ही म्हण पूर्ण करा. बुडत्याचा पाय आणि पुढे मग असं रिकामी जागा आहे, चिखलात, गाळात, बुटात, खोलात. चला उत्तर येते तुमचं. तुम्हाला असेच प्रश्न येणार, मी आत्ता सांगून ठेवतो. परीक्षेला जाऊन आल्यावर तुम्हाला आठवतील माझे शब्द. वेगळं काही नाही येत, जे पुस्तकात दिलंय तेच येतं, करावं लागतं. बुडत्याचा पाय खोलात, पुढे जातोय मी. आरती सुरू झाली आणि घंटानाद सुरू झाला. वाक्याचा प्रकार ओळखा आणि संयुक्त वाक्य, संकेतार्थी वाक्य, केवल वाक्य, मिश्र वाक्य. आरती सुरू झाली आणि घंटानाद सुरू झाला. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि ज्याला आम्ही संयुक्त वाक्य म्हणतोय, समुच्चय वाचक, ओके, विकल्पदर्शक, न्यूनत्वदर्शक, परिणामदर्शक, हे सगळे वाक्य याच्यात येत आहेत, ज्याला आम्ही संयुक्त वाक्य असं म्हणतो आहोत. शुद्ध शब्द ओळखा. क्रीडा, आशीर्वाद, शारीरिक, माहिती. शुद्ध कोणता आहे? एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. शुद्ध शब्द एकच या ठिकाणी, इतर चुकलेले. क्रीडा शब्द चुकला आहे. यस, क्रीडा असा असतो, असा दीर्घ असतो क्रीडा. आशीर्वाद मधला आहे ना हा शीर दीर्घ आहे, कधी लक्षात ठेवा. माहिती, माहिती असा आहे, हा शारीरिक बरोबर आहे. शारीरिक शिक्षण, भूगोल माहिती आहे ना, परीक्षा माहिती आहे ना, ते कधीच विसरू नका, नाहीतर मग तुमची चांगलीच परीक्षा होईल.
कोणता शब्द आहे पोर्तुगीज मधून घेण्यात आलेला नाही? बघा शब्द कोणत्या भाषेतून आलेले शब्द आहेत असा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. पोर्तुगीज मधून कोणता शब्द घेण्यात आलेला नाही? बटाटा, पगार, कामगार, तिजोरी. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचा आहे. पोर्तुगीज शब्द कोणता नाहीये? बटाटा पोर्तुगीज आहे, पगार पोर्तुगीज आहे, तिजोरी पोर्तुगीज आहे, कामगार नाही, कामगार नाही. मग तुम्ही म्हणाल कामगार शब्द कोणता आहे? कामगार हा फारसी शब्द आहे. मग पोर्तुगीज असलेले आणखी शब्द कोणते? तंबाखू माहिती आहे? तंबाखू फारसी पोर्तुगीज शब्द आहे. तंबाखू पोर्तुगीज शब्द आहे. साबण आहे, नाताळ आहे, बिजागरी, चाबी, त्याच्यानंतर इस्त्री, साबुदाणा, पेरू हे पोर्तुगीज शब्द आहेत. या गावात बरेच नारद आहेत. बघा आता ही जे नारद आहे ना, हा शब्द काय? सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम यापैकी नाही. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता इथे नारद हे मुळात जर बघितलं तर हे विशेष नाम आहे. ओके, विशेष आहे, स्पेशल आहे. आणि या गावात बरेच नारद आहे. असं जेव्हा बऱ्याच जणांबद्दल बोललं जातं ना तेव्हा ते सामान्य होऊन जातं. लक्षात ठेवायचंय. मी पुढे जातो. कर्णाचा अवतार या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता? बघा, कर्णाचा अवतार अतिशय पराक्रमी, अतिशय दुर्दैवी, अतिशय उदार, अतिशय श्रीमंत. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. कर्णाचा अवतार म्हणजे अतिशय उदार मनुष्य, त्यासाठी कर्णाचा अवतार असा शब्द वापरला. अलंकारिक शब्द तुम्हाला वेगवेगळे विचारले जातील, जसं जमदग्नी म्हणजे काय, कळीचा नारद म्हणजे काय, अष्टपैलू म्हणजे काय, बिनभाड्याचं घर म्हणजे काय, शेंडेफळ म्हणजे काय, अनेक शब्द आहे. त्यावर आपण चर्चा केलेली आहे, करत राहणार आहोत. कवितेची रचना करणारी ती कोण? तो शुद्ध शब्द तुम्हाला सांगता आला पाहिजे. ती कोण? कवयित्री कसा लिहिणार तो शब्द? पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कवयित्री, कवयित्री तो शब्द असा लिहिला जाणार. बघा, abhyas katta ऍप्लिकेशन आहे. ज्यांना हे लेक्चर आवडलं असेल असं समजायचं की हे डेमो लेक्चर आहे. याच पद्धतीचे अनेक लेक्चर्स, आता हे कसं टेस्ट पेपरवरचं लेक्चर आहे, पी वाय क्यूवरचं आहे, पण जे बेसिक लेक्चर्स तुम्हाला abhyas katta ॲपवरती बॅचमध्ये भेटेल. तुम्हाला बॅच कशी जॉईन करायची, abhyas katta ॲप प्ले स्टोअरवर तुम्ही सर्च करा abhyas katta, ओके, ही स्पेलिंग आहे, किंवा या नंबरला मेसेज करा, मला वनरक्षकची वनसेवकची बॅच पाहिजे, तुम्हाला लिंक भेटून जाईल. ॲप डाउनलोड केलं त्या ठिकाणी रजिस्टर करा. रजिस्टर करा म्हणजे काय, फ्रीमध्ये आहे. Mobile number, mail I D टाकायचा, आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं. तिथे कोर्सेसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला वनरक्षक वनसेवकची बॅच दिसेल. बायवर क्लिक करा, बाय करा आणि तुमचं जे पेमेंटचं स्क्रीनशॉट असेल ना ती या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला सगळ्या नोट्स आणि सगळे टेस्ट पेपर व्हॉट्सअपला भेटतील. ॲपमध्ये बरेचसे आहेत पण व्हॉट्सअपलाही भेटेल. ग्रामसेवक भरती सुद्धा बारावीवर तुम्ही तयारी करू शकता. पुढे काही पात्रता बदलली तर आपण अपडेट देऊया. थांबू, धन्यवाद.